नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, डेली यूजसाठी ट्रेंडी आणि स्टायलिश इयरिंग घेणार असाल तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि फॅन्सी डिझाईनचे इयरिंगचे कलेक्शन घेऊन आलेले आहे, ज्यामध्ये लॉंग आहेत तसेच स्टड आहेत, जे डेली यूजसाठी अगदी परफेक्ट लुक देतील. डेली यूजसाठी सध्या बाली earrings, stud earrings, fancy tops earrings तसेच लॉंग पॅटर्नचे सुईधागा इयरिंग्स खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. डेली यूजसाठी तुम्ही जितके सुंदर आणि आकर्षक असे नाजूक इयरिंग्स वापराल तितकाच तुमचा चेहऱ्याचा लुक हा सुंदर दिसेल. डेली यूजमध्ये सध्या अतिशय सुंदर आणि नाजूक डिझाईनचे सोन्याचे कानातले उपलब्ध आहेत. जर तुम्ही लाईट वेट आणि ट्रेंडी इयरिंग्स बनवून घेणार असाल तर अशा ब्युटिफुल डिझाईन्समध्ये बनवून घेऊ शकता. पण सध्या सोन्याचे भाव इतके वाढलेले आहेत की प्रत्येकीलाच सोन्यामध्ये घडवून घेणे शक्य नसते. जर तुम्हाला सोन्यामध्ये बनवून घेणे शक्य नसेल तर तुम्ही 1 ग्रॅम सोन्यामधील घेऊ शकता. 1 ग्रॅम सोन्यामध्ये सुद्धा अतिशय सुंदर डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. जर तुम्हाला ह्यातील कोणताही डिझाईन्स आवडला असेल तर तुम्ही त्याचं स्क्रीनशॉट मारून तुम्ही तुमच्या जवळच्या सोनाराला दाखवून असे सेम डिझाईनचे कानातले तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.